आपल्या पक्षाच्या शिवसेनेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दादा बोललेले, अण्णा बोललेले आणि त्याच्यानंतर भाऊ प्रत्यक्ष इथं आलेले. आता सगळ्यांनी विनंती करून तहसीलदार साहेब आता कलेक्टर ऑफिसला जाणार आहे. तिथं कामगार जे जे आयुक्त आहे त्यांना बोलवून घेतलं जाणार आहे. कायदा हातात घेऊ नका, तुम्हाला उद्या अडचणी निर्माण होतील तुमच्यावर. ऐका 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 खोडसाहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, लेखी स्वरूपात आपण त्यांच्याकडून तात्काळ हे करू. ऐका ऐका ऐका, आपल्या सोबत घरच्या महिला आहे, लक्षात घ्या.
नाही हॅलो हॅलो, आता पहा, आम्ही तुमच्या बरोबर आहे ना. तर मला आम बाजूला सगळ्यांना व्हायचं. आता एक मिनिट, एक मिनिट, जास्त नका बोलू सगळेजण. पी आय साहेब तुम्हाला आश्वासन करतील की तिकड पी आय साहेब सांगतील तिकडचंही वाटप बंद करतील. तुम्ही शांततेनं सगळ्या बाजूला व्हायचं, सगळे चहा प्या आरामानं. आणि नाही कोणाही कोणा स्वतः बोलायचं, प्रत्येकाने नेता नका होऊ. आम्ही तुमच्याबरोबर शेवटपर्यंत, पण सगळेजण नेतेगिरी करू नका आणि आपल्याला कायदा हातात घ्यायचा नाही. बस बस, आपलं आपलं काम होण्याचं मतलब बस.